काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
एक नंबर या एक
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.
मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं.
झाडाजवळ नेऊन मित्रकीड आणि शत्रुकीडाच्या विषयी माहिती दिली आणि दाखवलं बा कसं ओळखायचं आहे असं. मित्रकीड जो असतं ते शत्रुकिडाला म्हणजे खाऊन ते नाश करतं बा आणि आपल्याला ते झाड असतं त्या झाडाच्या म्हणजे
लावून दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून.
मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल.
जरी काट पायाखाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल.
त्याचे फायदे सांगा.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर.